तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन स्टोरी म्युझिक एक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मग तुम्हाला एक नवीन इन्फॉर्मेशन फुल सॉन्गचं घेऊन आलेलं आहे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, सॉन्गचं नाव आहे ते मला प्रेमात पाडलंस, मला प्रेमात पाडलंस. तर मित्रांनो, हे सॉन्ग फुल तुम्हाला आपल्या गणेश पिंगाले ऑफिशियल या चॅनलवर तुम्हाला फुल सॉन्ग बघायला भेटेल. तर मित्रांनो, मस्त सॉन्ग आहे, सॅड आहे, जाऊन बघा लवकरात लवकर. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये जे मुख्य कलाकार आहेत ते कमलेश काकड आणि नेहा परेड असे दोन मुख्य कलाकार आपले गाण्यामध्ये काम करतील. आणि मित्रांनो, जे सिंगर आहेत ते तेजू पऱ्हाड, तेजू पाटकर मित्रांनो. आणि हे गीत लिहिलेलं आहे ते गणेश पिंगले याने. तर मित्रांनो, आपल्याला हे फुल सॉन्ग लवकरात गणेश पिंगले हे ऑफिशियल चॅनलवर बघायला भेटेल. तर मित्रांनो, यामध्ये जे बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे ते रोहित डावरे, मिक्सिंग मास्टर. आणि मित्रांनो, यामध्ये जे सहकलाकार आहेत ते दामिनी परेड. आणि मित्रांनो, जी कॅमेरामॅन आणि एडिटिंग आणि पोस्टर डिझाईन केले ती आशिष गणेकर गणेशकर. तुम्हाला माहितीच आहे, आशिष गणेशकर एक one man best of cameraman आहेत. तर त्यांचे खूप सारे सॉन्गमध्ये कॅमेरा एडिटिंग शूटिंगसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करत आहे. आणि मित्रांनो, ज्यामध्ये प्रोड्युसर केले ते रुपेश पिंगले आणि स्टोरी डायरेक्शन केले ते माया काचरे आणि कैलास खांडेकर. तर बेस्ट आहे सॉन्ग मित्रांनो. तर मित्रांनो, बघितलं नसेल सॉन्ग तर लवकरात जाऊन बघा. तर तुमच्या भेटीला एक मी हे इन्फॉर्मेशन जरूर दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास पुढचे मित्रमैत्रिणींना पण हा अपडेट इन्फॉर्मेशन जरूर शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब तर जरूर करा. चला तर मग भेटूया आपला एक नवीन व्हिडिओमध्ये मध्ये. तब तक के लिए बाय. आणि जरूर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि शेअर तर जरूरच करा आणि सबस्क्राईब पण जरूर करा व्हिडिओ आवडल्यास. तर चला मग भेटूया, बाय.